अभी नहीं तो कभी नहीं हीच खूणगाठ मनाशी बांधून सह्याद्री सहकारी कारखान्याच्या संचालकपदासाठी निवडणूक लढवण्याकरता इच्छुकांची संख्या वाढलेली दिसत आहे. एकवीस जागांसाठी तब्बल दोनशे एक्कावन्न इच्छुकांनी निवडणूक रिंगणात उतरण्याची तयारी दर्शवलेली आहे. यात सर्वसाधारणमधील संख्या पाहता उमेदवारी देताना सत्ताधाऱ्यांसह विरोधी गटातील नाराजी नाट्य, बंडखोरी, प्रसंगी उमेदवारी देतानाचा तथाकथित घोडेबाजारीवरील टीकाटिप्पणीचा मंडळांच्या नेत्यांना सामना करावा लागल्यास नवल वाटणार नाही. सह्याद्री कारखान्यात माजी मंत्री बाळासाहेब पाटील यांच्या नेतृत्वाखाली सत्ता आहे, तर विरोधात आमदार मनोजदादा घोरपडे यांनी आता परिवर्तन पॅनल उभे केले आहे. यंदा कारखाना ताब्यात घेण्यासाठी सभासद शेतकऱ्यांनी नेतृत्व हाती घेऊन एकास एक उमेदवार देण्यासाठी व्यूहरचना केल्याचे बोलले जात आहे.